शेतकरी चळवळ टिकली पाहिजे, शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं आहे. परंतु स्वतःच्या अहंकारामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला ग्रहण लागलं आणि याचं आत्मपरीक्षण खऱ्या अर्थानं नेतृत्वानं करणं अत्यंत गरजेचं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये उल्हासदादा पाटील असतील, मी स्वतः असेल, शिवाजीराव माने असतील, रविकांत तुपकर असतील, अशी एक मोठी यादी आपल्याला पाहायला मिळेल. आणि खऱ्या अर्थाने हे सगळे कार्यकर्ते घरची भाकर खाऊन घरादारावर तुळशीपत्र ठेवून घराच्या बाहेर दहा दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष काम करत राहिले आणि अशा माणसाला माणसांना अपमानित करणं हे योग्य नाही असं मला वाटतं. आणि मला अजून नेतृत्वाने विचार करावा आणि चळवळ एकसंघ कसे राहील या दृष्टीनं प्रयत्न करावा अशी माझी आज अपेक्षा आहे.